नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
हो, काय झालंय? नम शिवाय नम शिवाय काय जप करताय?
अगं सुवर्णा, आजपासून झालेला आहे श्रावण चालू आणि आज आहे सोमवार.
माहिती.
त्याच्यामुळे मी महादेवाचं गीत गाऊन आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय.
अच्छा, असं आहे का?
हा, तर मित्रांनो, तुम्हाला श्रावणी सोमवारच्या पहिल्या श्रावणी सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ते श्रावणी सोमवारला सर्वांचाच उपवास असतो आणि जवळजवळ सर्वजण नॉनव्हेज खायचं टाळतात, म्हणजे वाशाट खायचं टाळून टाळतातच एकदम सगळेजण. आम्ही पण टाळतो, आम्ही पण वाशाट खातच नाही. आणि आजपासून आम्ही एक महिना का होईना जवळजवळ शाकाहारी झालेलो आहोत. आणि आज आपण त्यासाठी स्पेशल एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत. नारळाच्या वल्या नारळापासून आपण बर्फी बनवणार आहोत. आणि त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतलंय तू? वला नारळ, परत काय घेतलंय? तूप, गुळ आणि इलायचीची पावडर.
हम्म हम्म
एवढंच साहित्य लागतं. एकदम साधी सोपी पद्धत आहे मित्रांनो, तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. तर चला आपण आपली रेसिपी सुरू करूया.
तर आपण रेसिपी बनवायला चालू केली आणि एक चमचा तूप टाकलंय मी कढईमध्ये. तूप गरम झाल्यानंतर आपण त्यात खोबऱ्याचा किस टाकलाय. आणि खोबऱ्याचा किस असा कलर बदलूपर्यंत आपण ह्याच्यात परतून घ्यायचंय. गॅस फास्ट करायचं नाही, बारीक गॅसवर परतून घ्यायचं, कारण की गॅस फास्ट केला ना सगळं खोबरं आपलं करपून जाईल. त्यामुळं कलर बदलूपर्यंत असंच परतत राहायचं सारखं ह्याला. आणि ह्याच्यात आपण तूप टाकलंय ना, त्यामुळं हे वल्ल खोबरं आहे आणि ते तूप टाकल्यामुळं चांगलं मिक्स होत तर ह्याला सारखं हलवत राहायचं आणि बारीक गॅसवरच हे कलर बदलूस तर परतायचं. छान परतून घ्यायला लागले आता मी ह्याला. आणि वास तर मस्त घमघमीत वास सुटलाय बरं का. आता आपले हे खोबरं परतून झाले बरं का, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, दिसतंय का सगळ्याला? मस्तपैकी कलर आलाय ह्याला, मस्त कलर चढलाय ह्याला. आता तर मी कढाई गरम करायला ठेवली आणि कढाई गरम झाली त्यामुळे ह्यात मी वतते पाणी. पाणी थोडं टाकायचं, लय नाही टाकायचं पाणी, अर्धा कप पाणी ओतलं असेल मी फक्त. आणि पाणी गरम झाल्यावर हे आपण गूळ टाकणार आहे त्याच्यात. आणि ह्याच्यात गूळ टाकून हे चांगलं असं हलवत राहायचं, इरगळू द्यायचा गूळ चांगला त्याच्यात. हे बघा, इरगायला लागलाय गूळ चांगला त्यात. गॅस आता फास्ट केलाय मी, त्यामुळे पटकन गूळ इरगळतो ह्याच्यात. हे बघा, चांगला इरगायला लागलाय गूळ ह्याच्यात.
त्याला हलवत राहा, नाहीतर हे गूळ चिटकायची शक्यता राहते खाली कढईला, त्यामुळे सारखे हलवत राहावं ह्याला. उकळी फुटली चांगली. हे बघा, ह्याचा पाक करायचा आहे आपल्याला. आणि पाक एकदम कडक नाही करायचा. कडक पाक केला तर आपली खोबऱ्याची चिक्की होऊन जाईल त्याची. बर्फी बनवायची मऊजूत, एकदम मऊ बर्फी व्हायची सोडून त्याची होईल चिक्की आणि ती फुटायची नाही आपल्याला. आता मी गॅस करते बारीक. आपला अजून पाक तयार झाला नाही. पाक तयार झाला आपण ह्याच्यात खोबऱ्याचा किस टाकून द्यायचा. पण पाक काय अजून आपला तयार झालेला नाही. पाक तयार झाला का आपल्याला कळतं. आपण हे असं उलटाण्यावर घ्यायचं आणि असं बघायचं, तर आपला काही तार निघा नाही ह्याच्यातनं. हो का, तार निघत नाही कसलीच, त्यामुळं कसलाच पाक तयार झाला नाही. होऊन द्या थोडा पाक तयार. सारखी बघत राहायचं पण पाक तयार झालाय का नाही, झालाय का नाही, कारण की आपण असं बघून काय आपल्याला कळत नाही पाक तयार झालाय का नाही. आपण नाही बघितलं पाक लवकर तर पाक कडक होईल, त्यामुळे सारखी बघत राहावा, सारखी बघत राहावं लागतं ह्याला. एक तार चढ नाही एवढाच पाक करायचा आपल्याला, जास्त बी कडक नको, नुसतं का असं पाणी पण नको, कारण की त्याचा काय उपयोग नाही होणार. त्याला मध्यमच पाक करून घ्यावा लागतो. त्याला पाक तयार होऊन द्या चांगला, तोपर्यंत मी हलवायचं बंद करते. ते बघा आपला पाक झालाय तयार. याला गार होऊ द्यायचा आणि अशी तार चढते का बघायचं. मस्त तार चढायला लागली ह्याला. आता आपण ह्यात खोबरं टाकू, मस्त खोबरं मिक्स करायचं. खोबरं मिक्स व्हायला लागलं ह्याच्यात चांगलं. फास्ट फास्ट करायचं, गरमच आहे तोपर्यंत. गॅस चालूच ठेवायचा. गॅस चालू असताना हे परत राहायचं सारखी.
तर खोबऱ्याचा चांगला कलर बदललाय बघा, पांढरं खोबरं दिसत नाही ह्याच्यात. तर ते असं परतत राहायचं. गॅस बारीक करा, बारीक गॅसवरच ठेवा, कारण की करपू देऊ नका ह्याला. तर मस्त मिक्स करायचं असं. वास बी खूप छान सुटलाय. तर आता आपण गॅस बंद करू. त्या ताटाला अगोदर आपण तूप लावून घेतलंय आणि तूप लावल्यानंतर मिश्रण ह्याच्यात टाकलंय आणि ह्याला चांगलं असं चोपून घ्यायचंय, कारण की तूप लावलं नाही ना ताटाला तर आपली बर्फी काय निघणार नाही. त्यामुळे ह्याला अगोदर तूप लावून घ्यायचं. तूप लावल्याशिवाय काय बर्फी निघणारच नाही, मग हे करून यायचा काय उपयोग होणार नाही. त्यामुळे ह्याला अगोदर तूप लावून घ्या आणि हे अशी चांगली तयार करून घ्या होलताने. हे अशी नंतर अशी चोपून घ्यायची. चोपल्यानंतर ती बर्फी होईल आपली तयार. तर ह्या बर्फीला आपण हाताने आकार द्यायचा, अशी चौकनी करून घ्यायची आणि चांगली चोपायची, नाहीतर अशी सुट्टी सुट्टी बर्फी होईल आपली. त्यामुळं हे हाताने अशी सतत करत राहायची. पण अशी चौकनी करायची साईडने एका हात लावून आणि वरून अशी चांगली दाबून घ्यायची, कारण की आपण ह्याला जर असं हळूहळू हाताने जर हे केलं आणि चोपली नाही तर ही राहील सुटसुटीत. आणि जेव्हा आपण ह्याचे काप करा त्या टायमाला सगळी निघणार बर्फी, बाजूला बाजूला होणार. खोबऱ्याचा खिस एक असं जागेला चिटकून राहणार नाही, त्यामुळं चांगली चोपून घ्या. ते आपली झालेली आहे बर्फी तयार. ह्याला आपण काप करून घेऊयात. आता गरम आहे तोपर्यंतच काप करून घ्यावं लागतं त्याचे. ह्याच्या आपल्याला पाणी लावून घेतलंय काप करण्यासाठी. असे काप केले ना पाणी लावून पटकन काप होतात त्याचे. ते काप आत्ताच काढायचे नाही आपण, गार झाल्यानंतर काप काढावं लागतात. घ्यावं खाऊन.
तर बघा मित्रांनो, आपली झालेली आहे आपली नारळाच्या ओल्या नारळाची बर्फी तयार. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक कमेंट नक्की करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर या नारळाची चक्की खायला.
आणि गार झाल्यानंतर काप बाजूला काढायला लगेच काय काढू नका.
Bye bye.
Bye.